नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांना शुभ दिवस. मित्रांनो, आपले आयुष्य आपण मजेत जगायचे असते, कारण गेलेली वेळ परत येत नसते आणि येणारी कशी असेल हे सुद्धा माहीत नसते. म्हणून मित्रांनो, आपले आयुष्य आपण मजेत जगायचे असते. कोणी आपल्याशी वाईट वागले तर तिथेच सोडून द्यायचे असते. ज्याचा त्याचा स्वभाव म्हणून आपण पुढे निघून जायचे असते. मित्रांनो, प्रत्येकजण स्वार्थापोटी नाते जोडत असतो आणि आपले काम झाले की आपल्याला न कळत आपल्याला बाजूला सारत असतो. मित्रांनो, हे समजते आपल्याला, तेव्हा दुखी नाही व्हायचे आपण. आपणच मग सर्वापासून दूर जायचे. मित्रांनो, कोणासाठी आपण कितीही केले तरी सरते शेवटी आपण एकटेच असतो, हे सत्य आपण स्वीकारायचे असते आणि म्हणूनच आपले आयुष्य आपण मजेमध्ये जगायचे असते. मित्रांनो, एकदा नक्की विचार करा. चला मित्रांनो, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची शिदोरी ही मालिका अशीच पुढे घेऊन आलो आहे. चला मित्रांनो, करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना. आपले प्रयत्न संपतात तेव्हा हिंमत साथ देत असते आणि जेव्हा आपलीच लोक तोंड फिरवतात तेव्हा परमेश्वर साथ देतो. फक्त स्वतःमध्ये विश्वास पाहिजे. अत्तर सुगंधी व्हायला फूल सुगंधी असावी लागत असतात आणि नाती सुंदर व्हायला माणसांचे स्वभाव निर्मळ असावे लागत असते. रानामध्ये खत, बाजारामध्ये पत आणि घरामध्ये एकमत असणाऱ्यांचा संसार हा नेहमीच सुखाचा होत असतो. कुणी नाकारले म्हणून कुणाचे श्रेष्ठत्व हे कमी होत नसते. शांतता ही बऱ्याच समस्यावर औषध असू शकते, पण सर्वच नाही. जेव्हा मान, सन्मान आणि स्वाभिमानावर वार केले जातात तिथे तोंड उघडल्याशिवाय पर्याय राहत नाही. मीही चुकू शकतो हे एकदा मान्य केले की अनेक वाद आणि विरोध हे कमी होत असतात. स्पष्ट बोला, पण असे बोला की ज्यामुळे समोरच्याला कष्ट होणार नाही आणि तुमचे असलेले नाते नष्ट होणार नाही.
काही लोकांची सवय अशी असते की आपली समोरच्या व्यक्तीबद्दल कानभरणी करतात आणि स्वतः मात्र त्या व्यक्तीसोबत गोड राहतात. म्हणून कधी कोणाच्या सांगण्यावरून कोणाशी नाते बिघडवायचे नसते. समोरच्याच्या गरजेवर आपली किंमत ठरत असते. पायपुसणी कितीही सुंदर असली तरी कोणी हात पुसत नाही त्याला. ईश्वरी निर्णयात उशीर होतो, पण निर्णय मात्र स्थिर असतो. फक्त माणसाला विश्वास आणि धीर ठेवण्याची गरज असते. लोक बोलतात बाईच्या डोक्यावर पदर असावा, त्यापेक्षा आपल्याच डोळ्यात आदर असावा. जन्माला आलो म्हणून आयुष्य रेटायचे की एकच जन्म आहे म्हणून आयुष्य सुंदर जगायचे, हे ज्याने त्याने ठरवायचे असते. आजचा माणूस रक्ताच्या नात्यात बेईमानी करतो आणि परक्या नात्यात इमानदारी शोधतो. प्रत्येकाला आपण आवडले पाहिजे हा अट्टहास सोडा. आपल्याला तरी कुठे प्रत्येकजण आवडत असतो. सुख हा साधा सरळ शब्द आहे, पण आयुष्यभर धावायला लावून आयुष्य गिळून घेत असतो. दुःख हा वेदनादायक शब्द आहे, पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर जगायचे कसे याचे मार्गदर्शन करत असतो. मैत्री केली तर जात पाहू नका आणि मदत केली तर ती बोलून दाखवू नका, कारण कोणत्याही बाटलीचा सील आणि मित्रांचा हृदय एकदा तोडला की विषय संपला. मित्र गरज म्हणून नाही तर सवय म्हणून जोडावे, कारण गरज संपते पण सवय कधीच सुटत नाही. शब्दच माणसाला जोडत असतात आणि शब्दच माणसाला तोडतही असतात. शब्दच असतात जे कधी रामायण तर कधी महाभारत रचत असतात. कुणी कुणाला अधिक करतो, कुणी कुणाला वजाबाकी करतो, कुणी कुणाला गुणिले करतो, कुणी कुणाला भागाकार करतो, पण परमेश्वर मात्र वेळ आली की सगळ्यांना बरोबर करत असतो. ती राहील तर तुम्ही राहणार, ती नाही तर तुम्हाला कोणी नाही. ती म्हणजे माणुसकी. ज्यांना आपली चूकच समजत नाही अशा लोकांना कधीच त्यांची चूक दाखवण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते इतके मूर्ख असतात की ते स्वतःची चूक तर मानतच नाहीत, उलट आपल्याला चुकीचे ठरवत असतात.
आपल्या मनातील प्रत्येक भावना ही गुंतागुंतीची असते. ती प्रत्येकाला समजेल असे नाही. मात्र जे आपल्या मनाच्या जवळ असतील त्यांना ती समजल्याशिवाय राहत नसते. अंधार झाला तर स्वतःच्या सावल्यासुद्धा साथ सोडत असतात. म्हणून आयुष्याच्या वाटेवर एकटे चालण्याची हिंमत ठेवावीच लागत असते. व्यक्तीचे मोल समजण्यासाठी एकतर ती गमवावी लागते किंवा कमवावी लागते. आज आयुष्यात येणारा प्रत्येक धडा तुम्हाला उद्याच्या परीक्षेसाठी तयार करत असतो. संवादाची गोडी घेतली की बरीच दुखणी बरी होत असतात.